नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोकण विभागाचा लोकसभेचा निकाल पाहणार आहोत. पालघर लोकसभा विजयी उमेदवार हेमंत सावरा, पराभूत उमेदवार भारती कांबडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा विजयी उमेदवार नारायण राणे, पराभूत उमेदवार विनायक राऊत. रायगड लोकसभा विजयी उमेदवार सुनील तटकरे, पराभूत उमेदवार अनंत गीते. भिवंडी लोकसभा विजयी उमेदवार सुरेश म्हात्रे, पराभूत उमेदवार कपिल पाटील. ठाणे लोकसभा विजयी उमेदवार नरेश म्हस्के, पराभूत उमेदवार राजन विचारे. कल्याण लोकसभा विजयी उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, पराभूत उमेदवार वैशाली दरेकर. उत्तर मुंबई लोकसभा विजयी उमेदवार पियुष गोयल, पराभूत उमेदवार भूषण पाटील. उत्तर पूर्व मुंबई लोकसभा विजयी उमेदवार संजय पाटील, पराभूत उमेदवार मिहीर कोटेचा. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा विजयी उमेदवार रवींद्र वायकर, पराभूत उमेदवार अमोल कीर्तीकर. उत्तर मध्य मुंबई लोकसभा विजयी उमेदवार वर्षा गायकवाड, पराभूत उमेदवार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम. दक्षिण मुंबई लोकसभा विजयी उमेदवार अरविंद सावंत, पराभूत उमेदवार यामिनी जाधव. आणि दक्षिण मध्य मुंबई लोकसभा विजयी उमेदवार अनिल देसाई आणि पराभूत उमेदवार राहुल शेवाळे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.